मन हेवून देणारी घटना बापानच केला पोटच्या मुलाचा खून गावातून धक्कादायक प्रकार समोर आला अभ्यास करत नाहीस आईसारखं नाव घालवशील असं बोलून बापानच नऊ वर्षाच्या पोटच्या मुलाला रागातून भिंतीवर आपटून गळा दाबून खून केल्याची घटना उघडकीस के आली यामध्ये वडील आजी चुलत यांना अटक करण्यात आली आहे पहा काय म्हणाले सुदर्शन पी चौदा जानेवारी रोजी संध्याकाळी आपल्याला एक वडगाव निंबाळकर कुलिशनमध्ये त्यांचे जे प्रभारी अधिकारी आहेत सचिन काळे यांना माहिती प्राप्त झाली की होळ गावामध्ये एका लहान मुलाची डेथ झालेली आहे आणि ती त्या संदर्भाने घाईघाईने तिथे अंतिम संस्कार करत आहेत मग मक... वडगाव निंबळकरचे प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांची टीम तात्काळ होळ या गावी पोहोचली स्मशानभूमीमध्ये त्यांनी बघितले असता अंतिम संस्कार करण्याची संपूर्ण तयारी तिथे झालेली होती त्यांनी तात्काळ ती नऊ वर्षाच्या मुलाची बॉडी ताब्यात घेतली ताब्यात घेतल्यानंतर ताब्या गावातल्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध होत होता तो विरोध शांत करून ती बॉडी आपण बारामतीमध्ये सिल्वर जुबली येथे आणली ज्यावेळेस सकाळी त्याचं पी एम झालं त्या पी एममध्ये डॉक्टरांचं ओपिनियन आलं की गळा दाबल्यामुळे हा ते ते जो अशा प्रकार हा मृत्यू झाल्याचा संशय त्यांनी ते सांगितला त्यानंतर प्राथमिक दृष्ट्या ज्यावेळेस आम्ही बॉडी ताब्यात घेतली आम्हाला सुद्धा तो संशय होता की गळ्यावर ज्या काही खुना होत्या ठीक आहे त्या खुनाचा काही प्रकार घडलेला असेल तर तात्काळ आम्ही त्या जेव्हा पी एम झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले तेव्हा आम्ही त्याचे ते वडील ज्या नऊ वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर त्याचे वडील विजय गणेश भंडारकर त्यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केल्या असतात त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा अभ्यास करत नाहीत घरामध्ये उलटं बोलतो आणि दिवसभर आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरत बसतो या राग मनात धरून त्यांनी त्या ते मुलाला धक्का दिला तो मुलगा खाली पडला डोक्यावर आपटला त्यानंतर स्वतः गळा जागून त्यांनी त्याचा खून केलेला आहे यामध्ये त्याची जी आजी आहे सालन गणेश भांडारकर सुद्धा ही सदरची घटना बघितली पण तीसुद्धा तिने ती लपून ठेवली आणि त्याचे जे चुलते होते संतोष भंडालकर यांनी सुद्धा ती घटना बघितलेली होती आणि ती स संपूर्ण इन्फॉर्मेशन लपून ठेवलेली होती त्यामुळे या तिघांनासुद्धा आपण आरोपी केलेला आहे आरोपी करून आपण त्यांना कोर्टात हजर केलेला आहे सदरच्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आम्हाला पी सी आर मंजूर केलेला आहे अशा प्रकारे वडगाव निंबाळकर पोलिसांच्या हद्दीत त्यांच्या प्रभारी अधिकारी स सचिन काळेन त्यांच्या टीमने अशी सर्वात चांगली कामगिरी आणि खुनाचा जो काही खून झालेला आहे तो गुन्हा वडकी चाललेला आहे अशा प्रकारची चांगली कामगिरी झालेली आहे परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्स चे युट्यूब चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा